मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिलांच्या गळ्यातील चेन स्नॅचिंग करणाऱ्या तीन रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीच्या पथकाने मुसक्या आवळून 7,70,000 रुपयांचा मुद्देमालासह ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून 8 गुन्हे उघडकीस आले आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की, माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Arun Patil, Kuber Khot, Deepak Gaikwad, police Naik Prakash Patil, captain Gundwade, Swapnil Naykude, police शिपाई सूरज थोरात, विनायक सुतार, अभिजित ठाणेकर, सुनील जाधव, रोहन घस्ते यांच्या पथकाने गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार रेकॉर्डवरील आरोपी सुधाकर अशोक मोहिते, भास्कर उर्फ संभाजी सावंत आणि कादर शरीफ काजी हे चेन स्नॅचिंग करून मिळालेले दागिने विक्री करण्याकरता मोटारसायकलवरून ताकारी ते कराड जाणाऱ्या रोडवरील किल्ले मच्छिंद्रच्या खिंडीत येणार आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार संबंधित पथकाने ताकारी ते कराड जाणाऱ्या रोडवरील किल्ले मच्छिंद्रच्या खिंड परिसरात सापळा रचून संशयित आरोपी सुधाकर अशोक मोहिते, वय 35 वर्षे, राहणार पाण्याचे टाकेजवळ कोतीज, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, भास्कर उर्फ संभाजी सावंत, वय 29 वर्षे, राहणार कोतीज, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली व कादर शरीफ काजी, वय 24 वर्षे, राहणार अंबक, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांच्याकडून 8 गुन्हे उघडकीस आले असून त्यांच्याकडून 3 मोटारसायकलसह 83 ग्रॅम वजनाचे विविध दागिने अशा एकूण 7,70,000 रुपयांच्या मुद्देमालासह संबंधित संशयित आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ताब्यात घेतले आहे. सदरबाबत इस्लामपूर, तासगाव, कुंडल आणि सातारा जिल्ह्यातील कराड पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासला असता त्यांच्यावर चेन स्नॅचिंग, जबरी चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली आहे. लागलीच त्यांचे कब्जातील सोन्याचे दागिने व गुन्ह्यात वापरलेल्या मोटारसायकली पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष जप्त केला. आरोपी क्रमांक 1 व 2 हे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्यांचेवर सांगली, सातारा, मुंबई तसेच कर्नाटक राज्यात चेन स्नॅचिंग, जबरी चोरीचे तसेच चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी इस्लामपूर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास इस्लामपूर पोलीस ठाणे करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.